नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. विधिमंडळ सामान्य नागरिकांचे व्यासपीठ, संसदेमध्ये नागरिकांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य द्यावे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं विधिमंडळ सदस्यांना आवाहन. मुंबई गोवा महामार्गावर रोह्यातील कोलाड चौकात रस्त्याची दुरावस्था, आक्रमक होत आंबेवाडी ग्रामस्थ उतरले रस्त्यावर. मुंबई शहरात सकाळपासूनच जोरदार पाऊस, पावसामुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांची उडाली तारांबळ. APMC market सुद्धा जलमय. चोरीस गेलेले 82 मोबाईल शोधून मूळ मालकांना केले परत, कामगिरीबद्दल खारघर पोलिसांचे कौतुक. उर्वरित 800 मोबाईल लवकरच मिळवून देणार, खारघर पोलिसांकडून देण्यात आली माहिती. पाहूया सविस्तर वृत्त. सामान्य नागरिक त्यांचे प्रश्न सोडवण्याचे व्यासपीठ म्हणून विधिमंडळाकडे पाहतात, त्यामुळे विधिमंडळ सदस्यांनी या सभागृहाची उच्च परंपरा जपून आणि संसदीय परंपरांचं पालन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य द्यावे, असं आवाहन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलंय. महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त विधानसभा सभागृहात विधिमंडळ सदस्यांसाठी उपराष्ट्रपती धनखड यांचं मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. राज्यपाल रमेश बैस, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री eknath shinde यांची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री devendra fadnavis, विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्य देखील यावेळी उपस्थित होते.
जैसा कि आप जानते हैं, हम सब इंतजार कर सकते हैं, लेकिन कृषि नहीं। एक किसान का बेटा होने के नाते मुझे लगता है कि किसानों के मुद्दों को सर्वोच्च प्राथमिकता मिलनी चाहिए। महाराष्ट्र में सत्तारूढ़ और विपक्षी दलों के बीच संबंध हमेशा ही स्वस्थ रहे, जो हमारे लोकतंत्र की मजबूती का प्रतीक है। भारत में लोगों की आकांक्षाएं लगातार बढ़ रही है। इस आकांक्षी भारत के अनुरूप हमारी विधायी संस्थाओं को लेकर प्रशासन तक हमारी व्यवस्थाओं को विधि और नीति निर्माण से लेकर उनके क्रियान्वयन के से ज्यादा गतिशील, उत्तरदायी और लक्ष्योन्मुखी होना अनिवार्य है।
Grateful to Assembly Speaker Rahul Narwekar ji and Council Deputy Chairperson Dr. Neelam Gorhe ji for affording me this valuable opportunity to share my thoughts on an important subject with you all. This House, as indicated by the Honorable Governor, has upheld the spirit of serving people in highest regard since its inception.
Maharashtra Legislative Council is in its centennial celebration. Indeed privileged and honored to be addressing members of both the houses at this remarkable milestone. The state of Maharashtra stands as an inspiration with its rich history, vibrant culture, and dynamic economy.
Navi Mumbai शहरामध्ये रात्री देखील चांगला पाऊस झालाय आणि आज सकाळपासूनच पावसानं चांगला जोर धरलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे दिवसभर जर असाच पावसाने जोर धरून राहिला तर काही तासामध्ये नवी मुंबई शहरामध्ये पाणी साचण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सकाळी सकाळी सुरू झालेल्या पावसामुळे कामावर जाणाऱ्या नागरिकांची तसेच शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. नवी मुंबईत रात्रीपासूनच पाऊस सुरू झाला असून आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे नवी मुंबई शहरातील APMC भाजीपाला मार्केट तसेच इतरही मार्केट जलमय झालेली पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचलेलं पाहायला मिळतंय आणि या पाण्यातून माथाडी कामगार असतील, व्यापारी असतील, ग्राहक असतील हे पाण्यातून पायवाट काढत असलेले पाहायला मिळत आहेत. साचलेल्या पाण्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेची पोलखोल पाहायला मिळते. पाऊस जर सतत असाच सुरू राहिला तर हे मार्केट पाण्याखाली जाण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात येते. मुंबई गोवा महामार्गावरील निकृष्ट दर्जाच्या कामांबाबत कोलाड आंबेवाडी ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. प्रवाशांच्या जीवाशी खेळू नका, आमचा अंत पाहू नका, निकृष्ट दर्जाच्या कामात वेळीच सुधारणा करा, दोन्ही बाजूकडील सर्व्हिस रोड नव्याने करा, अर्धवट कामांची दुरुस्ती करा असे सांगत मनमानी पद्धतीने काम सुरू आहेत, यावर कोणाचा वरदहस्त आहे का असा प्रश्न देखील नागरिकांनी उभा केलाय. तर पडलेल्या खड्ड्यांची तसेच जागोजागी साचून राहत असलेल्या पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावा, नव्याने बांधण्यात आलेल्या RCC गटारांना भगदाडे पडली आहेत, तर केलेल्या खराब कामांमुळे वाढते अपघात आणि होत असलेली वाहतूक कोंडी तसेच प्रवाशांची हेळसांड याला जबाबदार कोण अशा प्रश्नांसाठी आंबेवाडी कोलाड ग्रामस्थ यांनी गुरुवारी 11 जुलै रोजी रस्त्यावर उतरून ठेकेदाराविरुद्ध आंदोलन छेडलंय. येत्या 2 दिवसात दोन्ही बाजूकडील सर्व्हिस रोडचे काम पूर्ण करा अशी मागणी करत संबंधित ठेकेदाराला यावेळी इशारा देण्यात आलाय.
प्रशासनाकडे आम्ही विनंती केली, पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला सहकार्य केलं, परंतु ठेकेदार आता आम्ही आज तिसऱ्या वेळेलाही नंतर आम्ही पर्याय शोधून आम्ही याच्यावरचा पर्याय त्याला आम्हाला द्यायचा आहे. जर काय त्यांनी उद्या काम केलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने उद्या कायदा हातात घ्यायची वेळ आली तरी आम्ही कायदा हातात घेऊ. प्रशासनाला ही आमची एक लास्टची विनंती आहे.
कल्याण टोलच्या वतीनं ह्या सगळ्या कामाचा जो आढावा घेतल्याप्रमाणे जर असा विचार केला तर सर्व्हिस रोडचं काम हे उद्या संध्याकाळी चालू करण्याचा प्रयत्न करतोय. जर पाऊस नसेल तर.
किंवा एखाद दिवस मागं पुढं होऊ शकतो.
रत्नागिरी शहरातील डॉक्टर बाना सावंत रोड येथील नवीन भाजी मार्केटची इमारत वापरण्यासाठी धोकादायक झाली आहे. पालिका प्रशासनाने ही धोकादायक इमारत पाडण्याचा निर्णय घेतला असून स्थानिक व्यापाऱ्यांनी मात्र इमारत तोडण्यासाठी विरोध केलाय. रत्नागिरी नगर परिषदेने व्यापाऱ्यांना वारंवार नोटीस देऊन देखील त्याची व्यापाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे पालिकेने ही धोकादायक इमारत पाडण्याचा निर्णय घेतलाय. तसेच नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टीने खबरदारी म्हणून ही धोकादायक इमारत पाडत असल्याचं देखील पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. तर आम्हाला योग्य पर्यायी व्यवस्था करून दिली जात नाही तोपर्यंत आम्ही इमारत पाडू देणार नाही असा पवित्रा व्यापाऱ्यांनी घेतलाय. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी राजा दिन या उपक्रमांतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले. या उपक्रमात प्रवासी वर्ग, प्रवासी संघटना, शाळा, महाविद्यालये, इतर अनेक सामाजिक संस्था यांनी त्यांच्या ST संबंधित सूचना तक्रारींसाठी परिपत्रकात दापोली आगारासाठी 22 जुलै या दिवशी सकाळी 10 ते 5 या वेळेत विभाग नियंत्रक आणि आगार व्यवस्थापक हे उपस्थित राहणार आहेत. दापोली तालुक्यातील नागरिकांनी आपल्या समस्या अडचणी मांडण्यासाठी उपस्थित राहावे असं आवाहन ST विभागानं केलंय. या दिवशी नागरिकांच्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांचं योग्य ते निराकरण करण्यासाठी महामंडळाला मदत होईल व चांगली सुविधा प्रवासी वर्गाला देण्यासाठी महामंडळ प्रयत्नशील राहील असं आयोजकांकडून सांगण्यात आले. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमात चोरीस गेलेले व हरवलेले 82 मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. सुमारे 800 मोबाईल फोन शोधले गेले असून लवकरच ते जप्त करून मालकांना परत केले जातील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या उत्कृष्ट कार्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खारघर पोलिसांचं कौतुक केलंय. सध्याच्या काळात मोबाईल फोन अत्यंत मौल्यवान झालेत. खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकांचे फोन चोरीस गेले होते. या संदर्भात पोलिसांनी चोरीस गेलेल्या तसेच हरवलेल्या मोबाईल फोनची माहिती नोंदवून तपास सुरू केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवल यांच्या नेतृत्वाखाली टीम ज्ञानोबा धुळगुंडे, फिरोज आगा, वाजिद शेख व इतर पोलिसांनी मुंबईसह इतर राज्यातून 82 मोबाईल फोन जप्त केलेत. तर उर्वरित 800 मोबाईल फोनची माहिती प्राप्त झाली असून ते देखील लवकरच जप्त करून त्यांच्या मालकांना परत करण्यात येतील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा 16 जुलै रोजी कर्जतमधील शेळके हॉलमध्ये सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली आहे. या सभेची जय्यत तयारी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीच्या वतीने करण्यात येते. तर या सभेच्या नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात 11 जुलै रोजी पार पडली. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन केलंय.
आणि आपल्या पाठीशी खूप मोठं व्यासपीठ आहे. बंधूंनो, तुम्हाला कुठल्याही बाबतीत घाबरण्याची गरज नाहीये. तुमच्या पाठीशी आम्ही सर्वतोपरी ताकदीने, म्हणजे तुम्हाला कोण एखादा सत्तेमधला फोन करत असेल, एखाद्या कार्यकर्त्यावरती दबाव आणत असेल तर त्याला आरेच्या कार्य करायला आम्ही तयार आहोत. तुम्ही काय घाबरण्याची आवश्यकता नाही. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण साम दाम दंड भेद सगळंच काही घेऊन उतरणार आहोत. त्यामुळे आपल्या पुढे एकच लक्ष पाहिजे की आपला आमदार आपल्याला निवडून आणायचे.
आणि 16 तारखेला आपल्याला आदित्य साहेबांना एक वेगळ्या वेगळ्या स्वागताने आपल्या त्या स्टेजवर घेऊन जायचं आहे. त्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया. आज काल संध्याकाळीच दौऱ्याचं नियोजन झालं आणि एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये फक्त एक मेसेज आणि फोनवरती शिवसेना उद्धव ठाकरेचे पक्षाचे पदाधिकारी काय ताकदीचे आहेत हे तुम्ही इथं आल्यावर सगळ्यांनी दाखवून दिलं. फक्त एक मेसेज आपण त्या ठिकाणी केला, फार फोन पण कमी केले असतील, पण सगळेच पदाधिकारी हे कुटुंब बोलतात, हा एक जिव्हाळा बोलतात, हा जिव्हाळाच आपल्या सगळ्यांमध्ये की एक कुटुंब आहे, एक मेसेज आला, एक फोन आला, नाही बाबा माझा नेता त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी त्या नियोजनासाठी गेलं पाहिजे. ते तुम्ही सगळे त्या ठिकाणी त्या ताकदीने आज आलात.
महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानांतर्गत उन्नती महिला प्रभाग संघ हातकंबामधील सावित्री महिला ग्रामसंघ वळके या गावातील मानाई समूहातील महिलांनी शासनाच्या कृषी विभागाच्या योजनेतून लाभ घेऊन गावातीलच पूजा परेश भुवड यांच्या परसबागेत समूहाने हळद लागवड केली आहे. 23 वर्षीय तुषार मनोहर त्रिपाठी हा तरुण खेडमधील विघ्नहर्ता अपार्टमेंट समर्थ कृपा वेरळ येथून दिनांक 10 जुलैपासून आपल्या राहत्या घरातून नापत्ता झालाय. त्याचा शोध घेऊनही अद्यापपर्यंत तो मिळून न आल्याने त्याचे वडील मनोहर शांतीलाल त्रिपाठी यांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तुषार हा रंगाने सावळा असून त्याची उंची 6 फूट, बांधा सडपातळ, दाढी वाढलेली, अंगात पांढऱ्या रंगाचा हाफ टी शर्ट, टी शर्टच्या मागील बाजूस भैरव नेत्र चिकित्सालय बिसलपूर असं लिहिलेलं असून त्याने गडद निळ्या रंगाचा हाफ बरमोडा घातला आहे. तर अशा वर्णनाची व्यक्ती आढळल्यास त्वरित संपर्क करावा असं आवाहन खेड पोलिसांमार्फत करण्यात आलंय. स्वराज्य प्रतिष्ठान सामाजिक सांस्कृतिक संघटना पेण पूर्व विभाग अध्यक्ष पत्रकार सुभाष टेंबे यांच्या वाढदिवसानिमित्त संघटनेच्या माध्यमातून रायगड जिल्हा प्राथमिक शाळा आंबेघर येथील पहिली ते सातवीमधील विद्यार्थ्यांना वही, पेन्सिल, पेन आणि खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या आता फार कमी पाहायला मिळते. शेतकरी कुटुंबामधील मुले या शाळेत येतात, त्यांना शाळेची व शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी हा स्तुत्य उपक्रम घेण्यात आला.
परंतु अशा शाळेत छोटे मोठे कार्यक्रम होणे गरजेचे आहे. तसेच शासनाने जिल्हा परिषद शाळेत सेमी इंग्रजी वर्ग सुरू करावेत. शेतकरी कुटुंबातील मुलांना जिल्हा परिषद शाळेत उत्तम शिक्षण कसे मिळेल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे मत सुभाष टेंबे यांनी यावेळी मांडले. यावेळी स्वराज्य प्रतिष्ठान सल्लागार पोलीस पाटील केशव पाटील, उपाध्यक्ष पंढरी रुपकर, सचिव महेश भिकावले, किशोर निकम, सुनील साळवी, प्रदीप दळवी, अमोल येरणकर आणि शाळेतील शिक्षक संतोष सानप, शिक्षिका कराडे यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत वरसे येथे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ग्रामपंचायतीतील वरसे, निवी, भुवनेश्वर या गावांमधील नगरांचं आणि नावांचं नामफलक लावून लोकार्पण करण्यात आले. यामध्ये श्री गणेश नगर, श्रीकृष्ण नगर, आदर्श नगर, एकता नगर, त्रिमूर्ती नगर, छत्रपती शिवाजीनगर, वैभवनगर, श्री गणेश नगर वरसे, भुवनेश्वर मुळगाव, निवी मुळगाव, वरसे मुळगाव, भुवनेश्वर आदिवासीवाडी, निवी आदिवासीवाडी या आदी नगरांचं नामकरण फलक लावून लोकार्पण करण्यात आले. याच दिवसाचं औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत वरसेमध्ये वृक्षारोपण करून ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषदेच्या वरसे व भुवनेश्वर शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच अमित मोहिते, माजी सरपंच नरेश पाटील, रामा म्हात्रे, ग्रामसेवक सावंत रावसाहेब, उद्योजक राम नागती आदींसह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होत्या. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त Maze Kokan.